नायलॉन मांजा विक्री करणारा चोवीस हजार रुपये किमतीच्या नायलॉन मांजासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट एक पोलीस हवालदार संदीप भांड आणि प्रदीप मस्ते यांना मिळालेल्या माहितीने अजमेरी मस्जिदजवळ चव्हाटा, जुने नाशिक येथे अजीम मोहम्मद इक्बाल शेख हा नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून नायलॉन मांजा चोवीस गट्टू हस्तगत करण्यात आले. त्याच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, नजीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, उत्तम खरपडे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे, पोलीस हवालदार सकराम पवार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.